आज आपण बघणार आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी सिद्धबेट या परिसरातील इंद्रायणी नदीची परिस्थिती. तर हे बघा, हे सिद्धबेटाचं पात्र आहे आणि सिद्धबेटाच्या वरती इकडे हे शेतापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. इकडे ही दुथडी भरून पात्र वाहत आहे आणि इकडे समोर दाखवलं हे जे पात्र आहे, इथे झाडं जे आहेत, झाडं उंच झाडं आहेत, ते झाडं बुडून गेलेत. सिद्धबेटामध्ये जी काही खांब आहेत, जे काही रस्ता आहे पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आणि खाली आळंदीची परिस्थिती सर्वांनी दाखवलेलीच आहे की मंदिराच्या पुंडलिक मंदिर झाकून गेलेलं आहे, पुलावरून पाणी गेलेलं आहे, बंद केलेले आहे रस्ते. अशा परिस्थितीचं पाणी जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि अजूनही पाणी वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण की वातावरणामध्ये आणखी ढगा आहेत, पाऊस पडू शकतो किंवा वरून पाणी आणखी सोडलं जाऊ शकतं. म्हणून आळंदीला येणाऱ्या भाविक भक्तांनी सध्या तरी दर्शनासाठी येऊ नये, कारण की बरेच रस्ते बंद केलेले आहेत. आपली विनाकारण परेशानी होऊ शकते. त्यामुळे अशा परिस्थिती पद्धतीची परिस्थिती. धन्यवाद. रामकृष्ण.